मैत्रिणींनो, अहो कांदा जो आहे ना त्यामध्ये बाजरीचं पीठ मिक्स करायचं आहे आणि भन्नाट पोटभरीचा पौष्टिक असा पदार्थ तयार होतोय. हो होतोय बरं का. चला तो कसा बनवायचा ते पाहण्यासाठी व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मैत्रिणींनो, दोन मोठे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत. कांदा जो कट करून घेतो तो बारीक कट करून घ्यायचा, म्हणजे बारीक त्याचे काप करून घ्यायचे. आणि एक मोठी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, फक्त बाजरीचं पीठच घेतलेलं आहे, बाकीची पीठं कोणतीही त्यामध्ये घेतलेली नाहीत. धणेपूड घालायची, जिरेपूड घालायचं आणि त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये हिरवी मिरची घालणार आहे, तरी पण थोडंसं तिखट जाणवावं किंवा थोडंसं तिखटपणा येण्यासाठी इथे मी चटणी वापरलेली आहे. म्हणजे हा कांदा लसूण मसाला एक चमचा आणि 2 हिरव्या मिरचीचे तुकडे त्यामध्ये घातलेले आहेत. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली जी कोथिंबीर आहे ती त्यामध्ये घातलेली आहे. आता यामध्ये जास्तीचे मसाले घालायची गरज नाही, एवढं मसाले जे काही घातलेत पुरेसे आहेत. आता दही कशासाठी, तर टेस्ट खूप छान अशी येते, त्यासाठी अर्धी वाटी दही घालायचं. एक वाटी जर पीठ असेल तर अर्धी वाटी दही घालायचं आणि हे छान असं एकजीव करून घ्यायचं. पाण्याचा अंदाज येण्यासाठी सुरुवातीला दह्यामध्येच पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटली तर थोडंसं पाणी घेऊ शकता. बाजरीच्या पिठाची चव जी आहे दह्यामुळे छान असं रुचकर लागतं. बाजरीची टेस्ट आणि दह्याची टेस्ट दोन्हींचं कॉम्बिनेशन खूप छान आहे. त्यासाठी यामध्ये कोणतीही दुसरी पीठं ॲड करायची गरज नाही. गरज वाटली थोडंसं पाणी घेतलं आणि असा गोळा बनवून घेतला बघा. आता काय बनवतोय आज आपण, तर धपाटे बनवतोय बघा. मिक्स पिठाचे धपाटे खातोच, पण अशी आणि बाजरीचे धपाटे कधी केलेत का मला सांगा. अशी बनवून बघा, खूप छान अशी चवी लागतात, कुरकुरीत आहेत, खमंग चवीचे बनतात बरं का. थोडंसं तीळ साईडला घेतलेलं आहे, एक कपडा जो सुती आहे तो भिजवून घेतला पाण्यामध्ये, कारण छान असं धपाटं थापता येण्यासाठी. पिठाचा गोळा घ्यायचा, थोडंसं वरून तीळ लावते आणि छान पसरून घेते. मग लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही हे थापून घेऊ शकता. कांदा उभा कट केलेला आहे, त्यामुळे जास्त थापताना जास्त पातळ थापता येत नाही, पण जेवढं होईल तेवढं पातळ थापण्याचा प्रयत्न करायचा. इकडे तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि हे बघा पीठ छान पसरून घ्यायचं. थोडा पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे हाताला पीठ चिटकत नाही. खाली कपडा जो ठेवलेला आहे तो ओला केलेला आहे, त्यामुळे त्या कपड्यालाही हे पीठ चिटकत नाही. जेवढं थापता येईल तेवढं छान थापून घ्यायचं आणि छान पीठ पसरून घेतलं की बघा मध्यम आकाराचेच बनवते आणि हे पसरून छान झालेलं आहे. आता तीळ थोडंसं वरून लावते, कारण तीळ तेलामध्ये खरपूस भाजले जातात आणि थालीपीठ म्हटलं की तीळ तर पाहिजेतच. आणि थंडी चालू आहे ना, मग बाजरीच्या पिठाचा असा पौष्टिक पदार्थ बनवून नक्की खा.
थालीपीठ थापून झालं आहे. तुम्ही थालीपीठ म्हणा किंवा धपाटे म्हणा, दही धपाटे खूप छान चवी लागतात. तवा गरम झाला, वरून थोडंसं तेल सोडलं. तेलच वापरायचं कारण धपाटेला तेलच लावल्यानंतर धपाटे छान लागतात. तुम्हाला जर आवडत असेल तर तूप वगैरे तुम्ही लावून बनवू शकता, परंतु मी तेलाचाच वापर करते. आणि अलगद असा कपडा साईडला काढण्यासाठी थोडं पाणी वरून पसरायचं, थोडंसं छिद्र पाडली कारण तेल सर्व थालीपीठामध्ये पसरण्यासाठी. झाकण ठेवायचं आणि छान अशी वाफ द्यायची. 2 मिनटासाठी मीडियम फ्लेमवरती छान एका साईडने भाजून घ्यायचं आणि नंतर प्लेट काढायची आणि दुसऱ्या बाजूने पण भाजायचं. मैत्रिणींनो, छान दिसायला जितकं ते सुरेख दिसतंय ना तितकंच ते चवीला खूप छान होतं. एका बाजूने भाजलं आहे, आता वरून थोडंसं तेल सोडून ना दुसऱ्या बाजूने पण भाजून घेते बघा. खूप छान असे चवीला हे धपाटे लागतात. बघा, पहिलंच धपाटे बनवत होते, थोडं अजून कच्चं होतं म्हणून आणखी थोड्या वेळासाठी थांबली आणि नंतर त्याची बाजू पलटून घ्यायची. मुलांच्या डब्यात देण्यासाठी लहान आकारामध्येच बनवलेले आहेत. आणि बघा रंग किती सुरेख आलेला आहे, तिळामुळे खमंग असं खरपूस चवीचे बनतात. दही आहे त्यामुळे आणि त्या दह्याची जी टेस्ट आहे ती पण खूप छान अशी धपाट्यामध्ये लागते. मैत्रिणींनो, या पद्धतीने जर कधी तुम्ही बनवले नसतील ना तर नक्की बनवा. मला खात्री आहे एकदा जर हा पदार्थ तुम्ही बनवला तर तुम्ही नेहमी बनवून खाल याची खात्री आहे. बघा छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. अलटीपलटी करून दोन्ही बाजूनी छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घेते आणि गरम गरम मुलांना खायला देते. सकाळी थोडंसं खाऊन जातात, टिफिनमध्ये पण हे धपाटेच देणार आहे. आणि मैत्रिणींनो, दही धपाटे खमंग चवीचे असे धपाटे तर झालेले आहेत आणि त्यासोबत दही. मग एखादी उसळ असेल तर उसळीसोबतही खाऊ शकता. मैत्रिणींनो, भाजणीचे केलेले आहे धपाटे आपण किंवा त्यामध्ये मिक्स पिठांचे केलेले आहेत, पण असे बाजरीच्या पिठाचे बनवून पहा. बघा किती दिसायला सुरेख दिसते, तितकेच ते चवीला पण खूप छान असे लागतात. एक बनवून झालेला आहे, बाकीचे पण याच पद्धतीने बनवणार आहे मैत्रिणींनो. आणि हे बघा किती खुसखुशीत असे झालेले आहेत बघा, दह्यासोबत छान लागतात. या पद्धतीने नक्की बनवा.